श्री स्वामी समर्थ. माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये चंद्रघंटा देवीबद्दल माहिती पाहणार आहोत. चंद्रघंटा देवी ही नवदुर्गापैकी तिसरी देवी आहे. चंद्रघंटा देवीची पूजा नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी करण्यात येते. या दिवशी विग्रहपूजन आणि आराधना करण्यात येते. या देवीच्या कपाळाचा आकार हा अर्धचंद्राप्रमाणे असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. या देवीला चंद्रघंटा, वृक्षवाहिनी किंवा चंद्रिका असेही म्हटले जाते. चंद्रघंटा देवीला 10 हात आहेत. तिच्या हातात त्रिशूल, गदा, धनुष्यबाण, तलवार, कमळाचे फूल आणि कमंडलू आहेत. तर तिचा एक हात अभयमुद्रेत तर दुसरा ज्ञानमुद्रेत आहे. तिचे वाहन वाघ, गरुड किंवा लांडगा आहे. देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची माळ आहे. देवीचे निवासस्थान मणिपूर चक्रात आहे. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे सांगितले जाते. या देवीची उपासना केल्यामुळे आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. या देवीच्या कृपेने अलौकिक शक्तीचे दर्शन मिळते, तसेच दिव्य दृष्टीचा अनुभव घेता येतो असे सांगण्यात येते. चंद्रघंटा देवीचे रूप योद्धा आणि आक्रमक स्वरूपात असले तरी ती तिच्या भक्तांसाठी काळजी घेणारी आणि परोपकारी आहे. तिच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप, त्रास यातून मुक्तता होते. भूतप्रेतांचे अडथळे दूर होतात. आयुष्यात आनंद आणि उत्साह येण्यासाठी आणि भक्तिरसात राहण्यासाठी या देवीची आराधना करण्यात येते. या देवीचा आवडता रंग लाल आहे. लाल रंग हा पराक्रमाचे प्रतीक मानण्यात येतो. मंत्र: ओम देवी चंद्रघंटाय नमः. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. स्तुतिमंत्र: पिंडज प्रवरारूढा चंडकौपास्त्रकैर्युता प्रसादनुते मह्यं चंद्रघंटेति विश्रुता. तर अशी ही होती चंद्रघंटा देवीची माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर काही व्हिडिओसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की पहा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.